पुरंदरमधील जुन्या जागेवरूनच आंतरराष्ट्रीय विमानांचे टेक ऑफ, लॉजिस्टिक पार्कसाठी मंत्रिमंडळाकडून तरतूद. नमस्कार, एम एच माझामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. छत्रपती संभाजीराजे आंतरराष्ट्रीय पुरंदर विमानतळ आता पारगाव, मेमाने, उदाचीवाडी, मुंजवडी, एखतपूर, खानवडी, कुंभारवळण, वनपुरी या जागेवर होणार असल्याचे निश्चित झाले आहे. या जागेवर माजी आमदार विजय शिवतारे यांनी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्याकडे लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान विमानतळ होण्यासंदर्भात मागणी केली होती. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, ठाणे, भिवंडी, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, पुरंदर व पालघर वाढवण या पाच ठिकाणी प्रत्येकी पाचशे एकरवर राज्य लॉजिस्टिक हब लॉजिस्टिक सुविधा उपलब्ध करतील. या पाच हबसाठी दोन हजार पाचशे कोटींची तरतूद करण्यात येईल, असे मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये ठरवण्यात आले आहे. यापूर्वी महाविकास आघाडी सरकारमधील आमदार संजय जगताप यांनी विमानतळासाठी नवीन जागा पिसे, रिसे, पांडेश्वर, राजुरी, नायगाव, भोंडवेवाडी, चांदगुडेवाडी, आंबी खुर्द ही सुचवली होती. या जागेवर लॉजिस्टिक पार्क उभे राहणार असल्याची चर्चा सध्या रंगत आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमचे प्रश्न, माहिती आणि व्हिडिओबद्दलच्या कमेंट्स आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. मनपूर्वक धन्यवाद.